आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोरज येथे रब्बी हंगामातील हरभरा, कांदा आणि मका या पिकांच्या पेरणीची सुरुवात उत्साहात करण्यात आली. विशेष म्हणजे या हंगामात शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणावर हरभरा पिकाची पेरणी केली जात आहे. हरभरा पिकात मर रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी बीज प्रक्रिया करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे कृषी विभागाच्या वतीने प्रत्येक गावात रब्बी हंगाम हरभरा बीज प्रक्रिया मोहीम राबविण्यात येत आहे. या अंतर्गत पोरज येथील अभिनव नैसर्गिक सेंद्रिय शेती गटाला हरभरा बियाणे देण्यात आले. शेतीशाळा उपक्रमाअंतर्गत आज पोरज येथे कीड रोग सर्वेक्षणासह हरभरा बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक घेण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांना बीज प्रक्रियेचे महत्त्व व तांत्रिक माहिती देण्यात आली. कृषी अधिकाऱ्यांनी सांगितले की पेरणीपूर्वी बियाण्यांवर ऐन पिके आणि ट्रायकोडर्मा बुरशीनाशकाची प्रत्येकी प्रति पाच ग्रॅम किलो बियाणे या प्रमाणात प्रक्रिया करावी. त्यानंतर पंचवीस ग्रॅम रायझोबियम आणि पंचवीस ग्रॅम पी एस बी या जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया केल्यास हरभरा पिकाची उगवण आणि रोगप्रतिबंधक क्षमता वाढते. ही शेती शाळा यशस्वी करण्यासाठी अभिनव नैसर्गिक सेंद्रिय शेती गट पोरजचे अध्यक्ष श्री राजेंद्र बोराडे, कृषी सहाय्यक अलका टेके, कृषी सखी प्रतिभा बोराडे, तसेच उमेश जाधव, सचिन बोराडे, वीरेंद्र बोराडे, छत्रसिंग बोराडे, अभय बोराडे, शिवलाल बोराडे, कुबेरसिंग बोराडे, मुकुंदा बोराडे, सचिन करणकार, गणेश ढोण व इतर शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांमध्ये रब्बी हंगामाबाबत नवचैतन्य निर्माण झाले असून हरभरा उत्पादनात वाढ होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.